आता बेंगळुरूच्या या घटनेमध्ये 11 जणांचा मृत्यू झालेला आहे. इथे IPL team किंवा विराट कोहली किंवा अन्य खिलाडी जे आहेत ते सेलिब्रेशन करत होते आणि त्यानंतर रॅली निघणार होती आणि त्याच्यातच 11 जणांचा मृत्यू झाला. आता इथे जी लोक आहेत तीच लोकं छपरी म्हणावी लागतील, कारण की यामध्ये मॅनेजमेंटची कुठेही चूक नाही किंवा त्या टीमची चूक नाही किंवा विराट कोहलीची चूक नाही, तर इथे चूक आहे लोकांची. अनेक स्तरातून असा प्रतिसाद येत आहे की फक्त आणि फक्त या छपरी लोकांमुळेच असं घडलेलं आहे. काहींनी अक्षरशः लहान मुलंसुद्धा गमावलेली आहेत. मंगळवारी रात्री 11:30च्या ठोक्याला बंगळुरूने आपल्या 18 वर्षाची जे आहे प्रतीक्षा संपुष्टात आणली होती आणि त्यानंतर जी IPL होती ती RCBने जिंकली होती. आधीपासूनच RCB चाहत्यांनी जल्लोषाची जबरदस्त तयारी केली होती. बंगळुरूच्या विजयाचा आनंद अवघ्या हिंदुस्थानाला झालाच होता, पण बंगळुरूचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जणू बंगळुरूने वर्ल्ड कप जिंकला असा जल्लोष आणि आनंदाचे वातावरण अवघ्या बेंगळुरात झाले होते. अवघ्या कर्नाटक राज्यात आनंदाला उधाण आले होते. त्यामुळे बेंगळुरूच्या फ्रँचायझी आणि कर्नाटक राज्य क्रिकेट संघानेही संघटनेने विराट स्वप्नपूर्तीनंतर अतिविराट विजय यात्रा काढण्याचे ठरवले. आनंदाच्या भरात घेतलेला हा निर्णयाला प्रत्यक्षात कसे साकारायचे याचे कोणतेही प्लॅनिंग ना पोलिसांकडे होते ना प्रशासनाकडे. बेंगळुरूचे क्रिकेटप्रेमी किती वेडे आहेत आणि किती गर्दी होऊ शकते याचा कुणीही अंदाज कसं काय बांधला नाही आणि सारे विजय यात्रेच्या तयारीत बुडून गेले. त्यांच्या हाच निर्णय स्वप्नपूर्तीनंतर अवघ्या 18 तासातच जीव घेणा ठरला. अक्षरशः या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झालेला आहे. दुपारी 12 वाजता चिन्नस्वामीवर चाहते धडकले, म्हणजेच तेथे असंख्य चाहते जे होते ते जमा झाले. काहींना त्या दिवशी तिकिटे मिळाली नव्हती तर काहींना तिकीट मिळवण्यासाठी ते धडपड करू लागले होते. IPL विजेत्या संघाचा जाहीर सत्कार चिन्नस्वामी स्टेडियमवर करण्याचे ठरवले असतानाही कर्नाटक सरकारने बेंगळुरू संघाचे विधानसौधेत जोरात स्वागत केले आणि त्यांचे सत्कार करत कार्यक्रमात घुसखोरी केली. त्यामुळे विधानसौधेत गेलेल्या खेळाडूंचा सत्कार सोहळा तासभर रंगला आणि त्याच दरम्यान विधानसौधेच्या बाहेर आपल्या आवडत्या खेळाडूंची एक झलक पाहण्यासाठी लाखांची गर्दी तिथे पोहोचली. खेळाडू विधानसौधेतून बाहेर पडले नव्हते आणि चिन्नस्वामी स्टेडियमवर चाहत्यांची गर्दी तुफान झाली होती. सत्कार सोहळा सायंकाळी 5 नंतर होणार होता. प्रवेशासाठी मोफत तिकिटे वाटली जात होती. ती तिकिटे मिळवण्यासाठी चाहत्यांनी जोरदार प्रयत्न केले. तिकिटे मोजक्याच प्रेक्षकांना मिळाली, पण चाहत्यांची प्रचंड गर्दी पाहून दुपारी स्टेडियमचे दरवाजे उघडण्यात आले होते. काही मिनिटातच स्टेडियम ही खचाखच भरले, तरीही गर्दी थांबत नव्हती. चाहते कुणाचेच ऐकत नव्हते.
याच घटनेवरून काय अन्य घटनेवरून हे सिद्ध होतं की लोक किती बेरोजगार आहेत, किती छपरी आहेत. आपल्या आईवडिलांचा विचार करायचं सोडून अशा प्रकारे नाहक जीव त्यांचे जात आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.